नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग आहेत ना साडेसात वाजलेले आहेत. तर आज पावसाने थोडासा आराम केला आहे, म्हणजे जरा पण दिसत नाही पाऊस आज येईल असं काय माहिती नाही, पण आला तर दुपारनंतर येईल, कारण पावसाचं यावर्षीचं शेड्यूलच असं आहे की बारा साडेबारा एक नंतर असा पाऊस येतो. तर कदाचित दुपारनंतर येईल, आला पाहिजे, कारण लावणीची कामं अजून गावामध्ये बरीचशी पेंडिंग आहेत. सकाळचं मस्त वातावरण आहे बघा आणि पूर्ण क्लीन आहे बघा आकाश. हे थोडे थोडे ढग आहेत पण काळे ढग नाही आहेत, त्यामुळे पाऊस येईल की नाही गॅरंटी थोडीशी कमीच आहे. आणि इकडे आपली जास्वंद, जास्वंदीला पण मस्त फुलं आलेत बघा. इकडे हे आलं आहे ॲक्च्युली मस्त अशी डबल जास्वंद आहे, गोंड्यावाली अशी मस्त येतात फुलं त्याला. ॲक्च्युली पावसामुळे ती फुलं आहेत ना पूर्ण चांगली दिसत नाही आहेत. ही बघा बरीचशी फुलं खराब झालीत पावसामुळं, बरीच फुलं आलेली, त्या पट्ट्यात तीन चार दिसत आहेत, इकडे दोन तीन आहेत. आणि ही कळी ही बघा. पाऊस काल बराच पडून गेला, रात्री पण पडत होता, पण आता सकाळी थोडासा आराम केला आहे. आणि इकडे ताई काय करते,
जरा गोंड्याची झाडं लावते, गोंड्याच्या फुलाची मखमली.
मखमली. हम्म, हम्म.
बऱ्याच रुजलेल्या होत्या, तर म्हटलं लावते जरा.
अच्छा, लाईनशीर लावते एकदम. ह्याची पण फुलं आपल्याला मग गणपतीच्या आसपासच पाहायला मिळतात.
हो
ॲक्च्युली बाग केलेली होती चिनी गुलाबाची लॉकडाऊनमध्ये, तर आठवत असेल तुम्हाला तर. त्याच्यानंतर ते चिनी गुलाब त्या पद्धतीने झाले नाहीत, आहेत अजून हे बघा, पण ते त्या पद्धतीने बाग झाली नाही, कारण काळजी घ्यायला इथे मी नव्हतो ना. आई पाणी घालायची, पण कसं बरंच काय काय त्याला करावं लागतं, मग ते राहून गेलं. ती बाग काय एवढी मोठी झाली नाही. तर आता ताई परत त्याला रिनोव्हेट करते. इकडे हे चिनी गुलाब आणि पाटून मखमली गोंड्याची फुलं. इकडे आपली अननसाची बाग. अननस वर्षातून एक किंवा दोनच खायला मिळतात, पण हो त्याची ॲक्च्युली तसं म्हटलं तर अडचण भरपूर आहे अशी, पण ठीक आहे, अननस तर खायला मिळतं आहे. धारदार असतं याचं पात एकदम, हे फाटेल फटकन.
हो, ते उन्हाळ्याच्या टायमाला जरा लागतात ते.
हो, उन्हाळ्यातून शक्यतो लागतात. याला पण मस्त फुलं येतात, येलो कलरची फुलं येतात. हे पण झाड आहे. हे आपलं हे फुटबॉल फुल, ह्याला एकच फुल येतं, लिली पण बोलतात काय काय जण त्याला. चला मंडळी, मी जरा चाललेलो आहे वरती दुकानाकडे व्हिडिओ अपलोड करायला. ॲक्च्युली नेटवर्क तिकडेच चांगलं येतं, तर जाऊया सकाळ सकाळी. सुरणाचा कांदा बघा मस्त वर आलाय. हो काकी, इकडं इकडे कधी येऊन बघितलं असतं शंका?
नाही नाही नाही, मग आता बघता आता.
इकडं पावसाने नेटवर्क नसेल,
हे बघ, ह इथं हे आहे ना, तर लाल पाहिजे ना, नाही आहे मग.
नेटवर्क अजून नाही आहे. पुढे जाऊन बघ.
ते दोन चार दिवस झाले बाबू, मी म्हणे बॅलेन्स नाही तर नाही, पण नेटवर्क नको दे ना.
नाही ते पावसाने होईल, पण जरा तरी आलं पाहिजे ना मध्ये मध्ये.
होय, हा बघ.
मोबाईल ठेवायला जायच्या अगोदर जरा बजरंगबलींचं दर्शन घेऊया. तर आपल्या वाडीतील मंदिर आहे, जय बजरंगबली. आणि मंदिराच्या बाहेर आहे ना इकडे गाडी लावलेली आहे पमेची. तर गाडी पण आज जरा काढू, बघू जमलं तर नायरीत वगैरे जाऊन येऊ एकदा. आणि गावी आलोयच तर जरा राऊंड मारला पाहिजे गाडीवरून. गावाकडची आपली लाल परी. पावसामध्ये मोबाईल असं आहे ना प्लॅस्टिकमध्ये ठेवायला लागतं, म्हणजे पावसाची मोठी सर जरी आली तरी काही एवढं टेन्शन नाही. असं सर्व गावाला अपलोडिंग करण्यासाठीचा स्ट्रगल आहे <laughs> असं म्हणलं आहे. आणि इकडे लावणी बघताय, आता हळूहळू एक पुढच्या दहा एक दिवसामध्ये सर्व भाताची लावणी ती पूर्ण होईल. आज काय माहिती पाऊस पडतोय नाही पडतोय, पूर्ण पावसावर अवलंबून आहे. आता तसं म्हटलं तर हे वरच्या पट्ट्याचं भात झालं तर खालचे बिना पावसाची पण नॉर्मली भात लावणी ती होऊ शकते, कारण हे जे पाणी साचले ना ते पाणी मग पुढच्या मलकंड्यामध्ये घेऊन लावणी केली जाते. पण त्याच्यासाठी पण थोडा थोडा तरी पाऊस हवा, नाहीतर एकदमच पाऊस गेला तर असं हे पूर्ण सुकून जाईल जे पाणी साचलं आहे ते. भावना काय करता, पडला काय कालच्या पावसात? काल पाऊस पण चेप पडला तो. हो नाही, वरच्या ह्या दगड्या तेवढ्या काढल्या बस होतील, बाकी सोडून द्या. दुकानात मोबाईल तर ठेवून आलो मंडई, तर कृष्णादा चाललाय खाली नायरीत. तर म्हटलं आज थोडं चिकन वगैरे पण आणायचं आहे, तर जाऊन येतो. तर आता मी जरा शॉर्टकटने आलो आहे. ॲक्च्युली ही वाट आता लावणी झाली की पूर्ण बंद होईल, अजूनपर्यंत आहे म्हणजे चालू शकत नाही तुम्ही, पण कसं तरी आलो आहे. कारण जेव्हा फोड आणि बेर होते ना तर ही माती पूर्ण भुसभुशीत झालेली असते. ॲक्च्युली घरी आलेलो का माहिती आहे का, कारण मी नेले नव्हते पैसे. ॲक्च्युली जाणार होतो मी गोधडीत, आणि गोधडीत मग पाम्याची बाईक काढून मग आपल्याला निघायचं होतं. तर पाम्याची बाईक काढूया संध्याकाळी. आता कृष्णादा आहे तर सोबतच जाऊया. आता हे जे क्लायमेट बघताय ना हे दिवसेंदिवस अधिकच खुलून येईल, कारण आता लावणी झाली आहे, भाताची रोपं हळूहळू उभी होतील. त्याच्यानंतर जो काही कलर आहे ना पोपटी ग्रीन पोपटी ग्रीन कलर आहे पूर्ण असा सर्वीकडे दिसेल आणि जाम भारी वाटेल. आणि गणपतीला वगैरे येऊ ना तेव्हा या भातांमध्ये पोल्ट्र्या येतील. पोल्ट्र्या म्हणजे जी भाताचे आतमध्ये दाणे असतात ते यायला सुरुवात होईल. म्हणजे ॲक्च्युली दूध असतं पूर्ण, त्या पोल्ट्र्या पण खायला मजा येते. प्लॅनमध्ये परत एकदा थोडासा चेंजेस झाला आहे. ॲक्च्युली कृष्णादा निघाला आहे खाली संगमेश्वरला रिक्षा घेऊन, तर मग कृष्णाची जी गाडी आहे ती घेऊन मी निघालो आहे आता नायरीत. तर एकटंच चाललो आहे. आणि झालं कसं, घरातून निघालो तेव्हा पाऊस नव्हता आणि आता पाऊस सुरू झाला आहे.
हा बघा रिमझिम रिमझिम पाऊस आहे. तर थोडासा मी थांबलोय आता आपल्या पायरीच्या झाडाखाली. गणपती बाप्पा मोरया. मस्त वातावरण झालंय आणि ढग बघा थोडे थोडे यायला लागले. सकाळी जरा पण ढग नव्हते, आता बघा ढगाळ वातावरण परत झालंय आणि समोरचा सह्याद्री पूर्ण असा गायब झालेला आहे. आता इकडे आहे ना नाचणी होईल. ही बघा नाचणीचा नाचणीची शेती कशी केली जाते, असा हा रोपटा केला जातो, म्हणजे पेरणी केली जाते आणि त्याच्यानंतर त्यातली आहे ना मधली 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 नाचणी करून इकडे आवटली जाते. आवटली जाते म्हणजे हे खणलं जातं आता थोडं आणि त्याच्यामध्ये अशी ती टाकली जाते. मग ती हळूहळू अशी उभी होते आणि मग ती मोठी होते आणि त्याला मग नाचणीचं जे बोंड असतं ते नाचणी मग लागते. तर अशी नाचणीची शेती केली जाते. आणि भाताची शेती कशी आहे, पूर्ण भात काढून मग ते सर्वीकडे लावलं जातं. असं वेगवेगळ्या पद्धतीने नाचणी आणि भाताची शेती केली जाते. तर गावाला आता कसा पाऊस आहे बऱ्यापैकी आणि शेतीची कामं एकदम जोरदार सुरू आहेत, लावणी वगैरे व्यवस्थित सुरू आहे. थोडा वेळ थांबूया, बघूया पाऊस थांबतो का, कारण पाऊस जर जोर धरला तर जास्तच धरेल, मग काय भिजत जाऊ. मग आता परत काय घरी जाऊन मी काय रेनकोट नाही घेऊन येणार आहे, पण आता म्हटलं थांबतो का जरा बघूया. पाखरांचा आवाज बघा येतोय. कृष्णादा पण आलाय बहुतेक. बाय बाय, जावा सावकाश, पावसासाठी थांबलोय.
हा चला. होय काय, म्हणून सांगत होता रेनकोट घे.
हां नको गेला.
सावकाश जा.
होय होय चल. पाऊस आता आहे ना पूर्ण थांबलाय आणि मी नायरीच्या दिशेने निघालो आहे. तर वाटेमध्ये आपल्याला ही दिसते ना, ही जी घरं दिसतात ही आहे कापाची वाडी. शृंगारपूर गाव आहे ना, त्या गावातीलच ही वाडी, पण ही वाडी थोडी शृंगारपूरपासून लांब आहे. आणि समोर दिसतंय हे ग्रामदैवतेचं मंदिर, खूप छान आहे. चला पावसाने बघा ढगाळ वातावरण केलं आहे, मगाशी थोडासा रिमझिम पडून पण गेला आहे. बघूया नायरीतून येईपर्यंत काय येतोय जातोय तो. वरती आपलं निवळी गाव आणि हा ब्रिज आपल्या गावाला जायचा. तर ही जी नदी येते ना ही वरतून कातोडी आणि शृंगारपूर गावाकडून येते आणि मस्त ओसंडून वाहते बघा. नदीला आता मस्त पाणी झालंय, जबरदस्त वाटतंय. काल आहे ना, काल मजबूत पाणी गेलं, काल म्हणजे अर्ध्या ब्रिजच्या खालून पाणी गेलं, तेवढा पाऊस पडत होता. तर इकडे गेला तर Sangameshwar म्हणजे पुढे कारबटले, कोंड उमरे, त्याच्यानंतर सरळ सरळ फणसवणे, कसबा करत करत आपण संगमेश्वरला पोहोचू शकतो. इकडून लेफ्ट घेतलात आणि परत लेफ्ट घेतलात की शृंगारपूर कातोडी, आणि लेफ्ट घेऊन आता राईटला आपण जाणार आहे नायरीमध्ये. नायरीच्या वरती पण तिवरे गावाला, मराठवाडी आली, अशी सर्व वरच्या बाहेरची गावं आहेत. तर आता आपल्या नायरीमध्ये जाऊन चिकन घ्यायचं आहे.
चिकन घेऊन झालं आहे, आता थोडं बाकीचं सामान घेऊया. दोन चिकन मसाला द्या आणि आलं लसूण पेस्ट आहे दोन. चला मंडळी, नायरीतून तर आलो आहे, पण नायरीत एकदा गेलो ना चिकन आणायला की भरपूर जणांच्या ऑर्डर असतात. वरती दोन आई आहेत, त्यांच्या ऑर्डर पोचून आलो. गावाला कसं आहे, एका दुपटा माणूस असतो, मग पाव किलो अर्धा किलो असं चिकन असतं. तर आता सर्वांचं जेवण झालं आहे. आता काकीच्या इथे काकीने पण अर्धा किलो चिकन मागवलं आहे, कारण कृष्णदादा पण आलेत. तर चला काकीकडे पोस्त करू, मग घरी जाऊया. ठीक आहे, एकशे चाळीस रुपये दहा किलो मी खाऊ खाल्ला.
होय काय
हां, स्वस्त झालं वीस रुपये.
कमी झालं लागले तर बघ.
फुल एक लाख फुल तर काय जाईल, पण नंतर लागतील ना, वरच्या बाजूस लावतो.
हा लाग हा हा मी तोडणार आहे. एवढी नको लावू, इथं तोड आणखीन.
हां, दोन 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 तीन भाग करतो याचे ना.
हा आणि हो हा ही पण मी साखर
एक टाईमला आमच्या इथं गुलाब काय होते, आता एक पण गुलाब नाही राहिला.
आई बघ किती लावली होती ती, आता मरत आली त्याच्यानंतर. हो तोडायला होतो मग ती चांगली राहते.
हां, ती दुसरी झाडं वाढलेत ना.
हां.
चला मंडळी, पावसाने आज आहे ना पूर्ण आरामच घेतला आहे. तर हे गुलाब आणलाय लावायला, काकीने कुठून तरी आणलेला एक फान मी पण आणले. लाल गुलाब आहे आणि पुष्प म्हणजे गुच्छावालं फुल आहे एकदम, सिंगल नाही, मस्त आहे. तर गावाला कसं अशी फुलझाडं फलझाडं सगळी लावायची. मलकंड्यांमध्ये बघा पाणी साचलं आहे मस्त. आता ॲक्च्युली असं पाणी साचलं की पुढची जी मलकंड आहे तिकडे लावणी करायला बरे पडतं, कारण ह्यातलं पाणी वापरून पण लावणी होते पाऊस नसला की. चला मंडळी, घरी आलेलो आहे आता पावसाच्या अगोदर, आणि आता मस्त जरा चिकन रस्सा वगैरे बनवूया भारी. आणि आई इकडे लागली सकाळी सकाळी कामाला. आज जरा शेतीच्या कामाला सुट्टी आहे, वारी आहे ना, तर मग सगळं गवत वगैरे काढायचं. बघा बांध पूर्ण चकाचक करून टाकला आहे एकदम. तर मंडळी चिकनचं पूर्ण तयारी झालेली आहे. इकडे ताईने चिकन बारीक पण करून घेतले आणि धुवून छान असं घेतलेलं आहे. गोडा मसाला वाटला आहे, तर त्याचं हे पाणी आहे आणि बाकी सर्व हे मसाले.
गोडा मसाला,
हा इकडे गोडा मसाला,
लसूण आहे फोडणीसाठी, कढीपत्ता आहे फोडणीसाठी.
लसूण आहे, सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इकडे टोप ठेवला आहे आणि इकडे भरपूर सारी लाकडं दिसत आहेत तुम्हाला. तर पावसाळ्यामध्ये ही लाकडं ठेवतात खास करण्यासाठी. हम्म.
इथे ठेवल्याने काय होतं म्हणजे हा विस्तो पेटतो ना, त्याचा थोडा शेक लागतो लाकडांना, मग लवकर लाकडं पेटतात असं.
हम्म. हम्म. बाहेर कधी बाहेर किती ठेवलीस तरी ती थोडीशी ओलीच राहतात, त्या कारणाने सुकण्यासाठी ठेवतात.
हो, थोडी अशी दमट होतात पावसाने.
एक गावाकडची आपली चूल आणि टोप ठेवलेला आहे. तर पहिलं तर चिकन आपण मॅरिनेट करून घेऊ, त्याच्यानंतर मग फोडणी देऊ.
एक मॅरिनेट करण्यासाठी आहे ना आपण एक चम्मच घडशीबंधू मसाला टाकणार आहोत आणि अर्धा चम्मच आहे ना हळद पावडर टाकणार आहेत आणि अर्धा चम्मच आहे ना घडशीबंधू गरम मसाला टाकतोय आपण
हम्म. हम्म. अच्छा, ओके,
आणि अर्धा चम्मच मीठ.
अच्छा. तर घडशी बंधू मसाल्यांमध्ये आपल्याकडे मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे आणि खास घरगुती मसाला आपला मालवणी मसाला.
तर हे बघा, आलं लसूण पेस्ट आहे ना विकत आणलेली आहे, ते काय घरी बनवलेली नाही आहे.
हो, शक्यतो घरी जर बनवली तर चांगली आहे, पण आज आपल्याला काय बनवता आली नाही तर आपण डायरेक्टली आणलेली आहे.
हो, विकत आणलेली आहे. आणि हा गोडा मसाला आहे ना तो टाकतोय आपण ह्याच्यात.
हम्म. ओके.
हे बघा, असं सर्व आपण टाकून घेऊन आहे ना हे चिकनला व्यवस्थित असं लावून घेणार आहेत.
ओके.
असं केल्याने काय होतं, जरा चिकनला चव पण छान येते.
हम्म.
आणि एक पाच मिनटं असं ठेवलं ना तर मसाले पण मुरतात आणि चिकन पण एकदम झटपट होतं.
मसाले चांगले मुरतात आतमध्ये.
चिकनला चवही छान येते. टोप गरम करायला ठेवला आहे आणि तेल टाकते बघा.
हम्म. चला, मस्त पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये आज आपल्याकडे चिकन रस्सा फतफतीतच बनवणार आहेस ना? एकच?
हो, ग्रेव्हीवालंच बनवणार आहे.
हो, एकच बनवणार आहे, पण काही सेपरेट असं रस्सा नाही बनवणार आहे.
बघा, लसूण आहे ना अशी ठेचून घ्यायची. गावाला शक्यतो आहे ना फोडणीला लसूण असतेच. लसूण आहे ना थोडीशी लालसर झाली, आपल्याला जास्त नाही लाल करायचे, तर आपण आहे ना कांदा टाकणार आहे. त्याच्यानंतर आहे ना कढीपत्ता टाकणार आहे बघा.
गावाकडे काय कढीपत्त्याचं आमच्याकडे दोन तीन झाडं झालेत आता. एक झाड आहे ते ॲक्च्युली खूप मोठं आहे, त्याचा कढीपत्ता निम्म्या गावात जातो.
आणि मी आली तर बराच कढीपत्ता जेवणात वापरते.
हो.
बघा, अर्धा चम्मच आहे ना मीठ टाकते, म्हणजे कांदा कसा पटकन होईल. कांदा बघा एकदम लालसर होत आलाय. तर ह्याच्यात आहे ना दोन चम्मच भर आहे ना गडशीबंधू मसाला टाकते, कारण एक चम्मच मसाला आहे ना चिकन आहे ना आपण ते मिक्स करून ठेवलेलं आहे ना मॅरिनेट व्हायला, त्याच्यासाठी आपण एक चम्मच वापरलाय, तर ह्याच्यात मी दोन चम्मच वापरणार, कारण चिकन कसं पावसातून असं झणझणीत झालं पाहिजे.
हम्म. ओके.
हे तेलात का आपण टाकायचं म्हणजे ना अशी म्हणजे तरी अशी मस्त मस्त येते अशी चिकनला, एकदम भारी चिकन दिसतं असं. तेलात असा फ्राय झाला ना मसाला, एकदम चिकनला तरी मस्त भारी येते. आपण आहे ना एक चम्मचभर गोडा मसाला आहे ना तो तेलावर टाकतोय. काय भाजलेला असतो ना, त्याला जास्त भाजायची गरज नाही.
हो.
एक मिनिटभर भाजून घेतलेला आहे बघा, मिनिटभर असा फ्राय करून घेतला. तर आता आपण आहे ना हे चिकन जे मसाले लावून ठेवलेलं ना ते चिकन बघा ह्याच्यात टाकते.
हम्म.
ही फोडणी करताना आहे ना आपला विस्तो आहे ना थोडं स्लोच ठेवायचा. ते गॅसवर केलं तर गॅस स्लो करूच शकतो आपण, पण जे आपण चुलीवर केलं तर जरा विस्तो जरा स्लो ठेवायचा, म्हणजे करपण्याची शक्यता असते ना, म्हणून. हे मस्त असं मिक्स करून घेतलंय, मस्त मिक्स करून घेतलंय. आणि मीठ वगैरे मी काय पहिलंच टाकलेलं ना, म्हणून मीठ टाकत नाहीये मी आता, कारण आपण मॅरिनेट करताना मीठ वगैरे सर्व टाकलेलं म्हणून मीठ टाकलेलं नाहीये.
हो,
तर आता एक पाच मिनिटं आहे ना मी झाकण मारून ठेवून देते. थोडंसं पाणी टाकते.
गावाकडचं ChulivarchaChicken पण आज ताईच्या हातचं बनतंय. बऱ्याच वेळा गावाला आईच्या हातचं जेवण खायला मिळतं, आज ताई आले तर ताईच्या हातचं जेवण
बघा पाच मिनिटं झालेली आहेत. चिकनला एकदम स्मेल पण एकदम भारी येते एकदम.
मस्त एकदम. ॲक्च्युली गावाकडचं वाटण असतं ना, तसं वाटण जर तुम्ही कधी केलं तर त्या पद्धतीने चिकन करून बघा, जाम भारी लागतं.
हे जे गरम पाणी करून ठेवलेलं आहे, म्हणजे ह्याच्यावर जे पाणी आपण ठेवलं होतं ना ते पाणी आता मी ह्याच्यात ओतते बघा.
हम्म. ओके.
आणि जे आपण वाटण केलं ना त्याचं पण पाणी मी ह्याच्यात ओतते.
हम्म. थोडंसं फतफतीत बनवायचं आपल्याला, त्यामुळं जास्त अजून काही पाणी नको.
नको नको,
हो, कारण झाकण ठेवलं की याला पण परत पाणी सुटेल.
मस्त असं चिकनचा स्मेल तर असा भारी सुटलाय की आता शिजलंय चिकन असं वाटतंय. तर काय आहे ना, चिकन मसाला होता घरी तर चिकन मसालाही टाकते त्याच्यात मी.
हम्म. अच्छा,
बघा एक पॅकेट चिकन मसाला टाकते. आमच्याकडे नायरीत आहे ना चिकन मसाला खूप छान भेटतो. असं शक्यतो आम्ही वापरत नाही, पण कधी आणलाच तर असा वापरतो.
सकाळी म्हटलं चिकनसोबत घेऊन जावं, तर आलं लसूण पेस्ट आणि चिकन मसाला घेऊन आलेलो. नाहीतर ॲक्च्युली वाटण असतं तेव्हा चिकन मसाला शक्यतो नाही वापरत.
हे आहे ना आता आपण आता शिजायला एक दहा मिनटं ठेवूया. दहा मिनटात चिकन तयार.
ओके, तयार होईल. बघा दहा मिनटं झालेली आहेत.
बघा चिकन मस्त शिजलेलं आहे, एक नंबर झालेलं आहे एकदम मस्त.
हो, वाफ बघा कशी येते मस्त.
हम्म वाफेवर स्मेल पण भारी येतोय.
हम्म.
तर असं हे आपलं चिकन तयार झालेलं आहे.
हो, मस्त चिकन तयार झालं आहे. एक दुपारच्या जेवणामध्ये चिकन भात भाकरी असं सगळं आपला मेनू असणार आहे. चला मंडळी, जेवणाची वेळ झालेली आहे आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय. आज पण पावसाचा जोर एकदम जोरदार आहे. तर इकडे बघताय हा चिकनचा रस्सा, ताईने थोडंसं चिकन सुकं पण बनवलं आहे, तवा फ्राय आणि तांदळाची भाकरी. भात आपण नंतर घेणार आहे. या मंडळी जेवायला या. चिकन रस्सा वगैरे म्हटलं की कसं दोन घास जरा जास्तच जातात. मस्त झणझणीत झालाय. तर आता जेवून घेतो. क्लायमेट पण मस्त झालंय आणि जेवण पण मस्त आहे. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला या. नायरीतून आपण चिकन आणला आणि ताईने मस्त चिकन रस्सा बनवला आहे चुलीवरचा. तर आता पुरतं मंडळी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.